चालले सगळे काम, सकाळ धरून नुसतं काम काम काम. झालं तुमचं? द्या इकडं.
ए यार जर नीट आई बस काय चाललंय तू? हा
काय चाललंय म्हणजे नुसतं आयतं लागत सगळ्याला खायला.
आई बसली बांडे ओढून गेली.
मग आता झालंय ना त्यांचं खायचं, हे दिसेना का?
आई तर घालायचं म्हणजे तो आणून घालते काय?
मग मग काम कोणी करायचे? मी एकटी नाही.
आणि मग काय कोण करणार काम?
तुम्ही तर नुसते फिरता.
हा
हा आईला पण तुमच्या काम नको काय नको.
आईला तू आहे ना रोज cut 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 वैतागला असं वाटतंय ना, दुसरी एखादी बायको करावा.
मग करा ना, जा ना, आणा ना.
तू जर मारायला नी जा बरं, तू नाही आली दुसऱ्या दिवशी पण जा मग धर, बरं पिशवी नी काय पिशवी बरं निघ काय काम करतील.
हा हा जाते ना मी, माहेरालाच जाते आता. भरते मी माझी पिशवी. ते नका सांगू तुम्ही. हा नका सांगू.
अरे बारा वाजले तो अजून राहणार नाही.
काय करू रानात जाऊन मी?
आणि मग ती पगार बघ ना, ते रानात खुरपायचं बाया खुरपायला लावलं त्यांच्याबरोबर कोण खुरपायचं?
मी नाही जाणार रानात.
मी खुरपू काय?
मग बसा तुम्ही तिथं राखण. मी नाही जाणार.
आणि तू काय करते? घरात झोपते काय?
आईला लावा तुमच्या आईला लावा तिथं.
आईला लाव म्हणते कुशाल. अरे आई थकली आता, आईनीच केली तू मग ना इथं मग तू, तू आई ती खात होती ना घरातच.
मी नाही जाणार. आई ते खात होते, किती आई तर खाऊ घातलं, सारं काम करत होते तेव्हा आई तर खाऊ घातलंय मला.
हा बोंबला काय काम करीत होती, दोन माणसं भाकरी करायला लय जीवा येत होतं त्या टायमाला लावत्या.
जा आईला, मी नाही जाणार. आईला लावा तुमच्या, मी नसते जाणार.
अरे लग्न करून आले तेव्हा साहेब नाव द्या तो नीट आई शिकवलं आई
मग आता येतोय ना, आता येतोय ना, खातोय ना.
आई आहे म्हणून करते अजून ती. काही झालं मग गरज पडल्या कशी कोण कोण बोलते आई सगळे.
लय शिकवलं आईने, माझ्याच आईने शिकवलंय.
हा तुझ्या आई शिकवलं, तुझ्या काय नाही शिकवलं, माझ्या आईने शिकवलं.
मग भांडे घासताय का घासू?
अरे तू घास ना,
मी नाही घासणार, तेवढे घ्या घासून.
त्याला काय बाया हो गावात नाकवर कोण बोलायला ताकद नाही मला कोणाची, तू इथे एवढं भानभान करते मला.
ते गावात आहे, हे घर आहे. नका सांगू तुम्ही मला.
आईला मुखी बायको पाहिजे होती नी त्याची मुकीच कराय पण बाबा नाही कळालं, झक मारली
मग करायचे ना मुकी, आणायचे ना मुकी. झक मारली, बरीच मारली. जाऊ दे, मला तुमच्यासोबत भांडणच नाही करायचे. मी चालले माझी माहेराला.
जा मग निघून मग बरं होईल. नाही दुसरी आणली तर बघतोय.
आणि ते तुम्ही माहेराला जा, माहेराला जा.
जा तू तर काय पाहिलं नाही तुझं खरंच हा जा.
जाणारच आहे मी, चाललेच आहे. दिसले का बॅगा भरल्यात? जाणारच आहे मी. तुम्ही नका सांगू ते मला.
बाकीचं काय असलं घेऊन जा तू, काय असलं बाकीचं घेऊन जा.
हा
साड्या बिड्या नाही पोतं भरलं का पोतं भरा असं तर दोन टाकून न्या पाठीवर.
मग आहे घेतलंय, बाद झालं मला एवढं. तुम्ही आहे घ्या ना, चला ना मला सोडून या.
तर सोडायला काय मला काय पिसाळ कुत्रं चावलं काय?
जा बसा तुम्ही इथं, मी चालले.
हा जा हा जा जा ए जा ए ए यार थांब थांब थांब, खरंच चालली काय?
हा, करा ते आता काम. चाललेच मी.
खरंच चालली तू?
मग चालले ना मी.
नको बा, तिने खुरपाय राहिलं आपलं खुरापणी राहिली.
मी नसते खुरपीत.
आता आई नाही काम होत.
नाही होत मग मी काय करू?
नको नको, असं नको जाऊ, नको जाऊ, नको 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 मी मी पिशे नको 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 जाऊ नका.
नाही, मला जायचंय आता, मी माहेर नाही, मी चालले. नको, सोडा ते.
मग माझ्या म्हणत होतो मग चेष्टा, तू चेष्टा करीत होता.
काय मजा नाही ही मजा का तुमची? सारखं म्हणतात घराच्या बाहेर निघ, घराच्या बाहेर निघ, जा माहेराला.
नको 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 तसं नको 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 जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
चालले ना मी माझ्या माहेराला. सारखं चालले मी.
आणि जा बरं जा, तुला जा बस.
पैसे नाही घेतले मी, कशाने जाणार आहे? थांब. हो, पैसे द्या मला, मी कशाने जाणार आहे?
अरे मग पैसे पायी पाय जा तिकडे तू इथं पड
पाय पाय जातात का एवढ्या लांब? पैसे द्या राव.
नाही पैसे नाही माझ्याकडे, पैसे बिसे नाही. तू चालली म्हणजे काय काय मला लय आनंद झाला का तुला पैसे देऊ जावा म्हणून
अहो मला जायचंय, इष्टी लागन काय भेटन मला, मी चालले.
मग जातो मग
पैसे द्या मला, मी कशाने जाणार आहे?
पायी पायी जा. तो पैसे नको माझ्याकडे नाहीत पैसे, मोबाईल नाही तुला, जा जा घेऊन.
मोबाईल काय करू, माझं माझ्याकडे आहे माझा. द्या मग, द्या पैसे द्या. अहो द्या ना पैसे.
तुला काय डोक्यावर पडली का रे तू?
नाही द्यायचे तुम्हाला? नाही द्यायचे का?
डोक्यावर डोक्यावर पडली नाही ना पैसे नाही माझ्याकडे, पैसे नाही.
द्यायचे का नाही?
तू ऐक जाऊ नको, शांत बस, बस खाली बस, खाली बस, खाली बस.
नाही बसायचं नाही मला.
लाडाची बायको आहे तू माझी.
नाही.
अरे बस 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 खाली बस, बस का खाली. ऐक ना, तू काय एवढी तातन करते का? काय मग किरकिर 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 करायचं मी काय करते ना तू मग आता तुलाच करावं लागणार मग.
कोण किरकिर घालतं, तुम्ही का मी? काम कोण करतं घरातलं? मग तुम्ही काय म्हणताय?
आता मला भांडी घासायला होती का?
मी म्हणलं का तुमच्या आईला सांगितलं होते भांडे घासायला.
आपण ती म्हातारी झाली, थकली का तू करा, तुलाच करावं लागेल.
हा आता मी स्वयंपाक केला ना, मग तेवढे भांडे चार भांडे घासायला.
पण इतके दिवस आई करीत नव्हती काम, आता दुखत आहे आईचं, आजारी असती, हे होतंय.
हो आजारी असते मी, आता सगळं काम करते. हा मी नाही का कधी आजारी पडत?
तुला रानात जायचं, रानात बी नाही येत काय नाही. मी रानातलं बघायचं, गावातलं बघायचं, घरचं बघायचं, वैताग का माणूस.
मग काय करायचं? मग काय करायचं? राहू का जाऊ?
कशाला राम म्हणतोय मी तुला, नको जाऊ म्हणतो तुला.
नाही मला नाही राहायचं.
तू पस्तावशी ना माझ्या नादी नको लावू.
हा बसू द्या. हा बसू द्या. मी नाही बसवणार, तुम्ही बसवता.
माझ्या नादी नको लावू. माझ्या नादी लागू नको तू.
हा नका सांगू.
हा मी दुसरी लंगडी पांगडी आईच्या पोराची कसली बी आहे कसली पैसे ना माझ्याकडे.
आणा मला पैसे द्या आधी, आणि कसली आणा.
जा तू, तू काय जाईल तुला तशी
माझ्याकडे आहेत का बघते मी.
किती तू माहिती खिशातून चोरी पैसे आहेत का?
हाय पन्नास रुपये आहेत.
पन्नास रुपये आयला मी म्हणलं काय
जाऊ द्या, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत जाईल. चालले मी आता.
पन्नास रुपये कुठे जाशील? अरे तू नको जाऊ, बसला का?
हा कुठं पण जाईल.
ऐक ना, तू का मोकार असा तमाशा करती?
नको मला, मला नाही राहायचं, मला नाही होत तुमच्या संसार.
अरे त्या लोक नाव नाही दिला का मला?
हा ठेवू द्या, ठेवले तर
तुला किती द्या
मला काय ठेवते? तेच म्हणते बायको सांभाळता आली नाही ह्याला म्हणून.
चेअरमनची बायको म्हणतात भुजन निघून गेली. चेअरमन लय का ना गावातले नाकून बोलतो ना आता प- मग काय गावात आहे तुला की नाही राहिली. आता दुसरी करायची पटत नाही वयात, नाही केली असती बरं का.
मग आताच म्हणले ना, लंगडी आणतो, पांगडी आणतो, आंधळी आणतो, आणा ना मग बघते ना मी कसे आणते ते.
आणायला काही करू शकतो मी, पण ते आता काय होतं ह्या वयात नाही बरोबर दिसत.
मग आणा, मग जाते मी.
नको जाऊ तू, ऐक ना का काय लाडेल बायको.
जाऊ द्या ना मला.
नको जाऊ, काम आहेत ना आई. काय काय करीन बरं, घरचं बघन का त्या गुरांचं बघन का काय करीन आता मला गावात
तुम्ही आहेत ना, आणि तुम्ही लंगडी आंधळी आणली ना मग ती चांगली करीन का? पैसे द्या ना मला, पैसे द्या मला फक्त.
लय झापडे नाही, रट्यात पाणी मारले नाटक केल्यावर मग तर अरे अजून हाणलं नाही तुला, बोट नाही लावलं.
एवढं काम करते मी, मला हा? सगळं करून एवढं संसार केला तुमचा आणि मला साधे पैसे नाही तर बसलं जायला. मला पैसे द्या, मला नका सांगू,
अरे तू जाऊ नको ना बाई, त्या पाया पडू का आता?
पाय नका पडू, पैसे द्या.
अरे नको जाऊ, पैसे काय मी तुला पैशात पुरीन, पण ती जाऊ नको तू.
माझ्या बापाने मोठं घर बघून दिलंय, मला जायला सुद्धा पैसे नाही.
तुझ्या बापान म्हटलं लाडात वाटेल तुला, त्याच्यामुळे तुला स्वयंपाक येत नव्हती इथं आल्यावर.
आलं का तिथंच आलं? कवर टोमणे ऐकून घ्यायचे मी तुमचे.
अरे आज म्हणजे शेण वाढाय तुला येणार लागा, काय तू काम करतीन काय येईन? आता पोरं मोठ्याला झाल्या ती तरी नाहीत घरात म्हणून, नाही तर माझ्याने काय चालाय मग मम्मी पप्पाचा तपास तमाशे. हा
तुम्ही ना दुसरं मला सांगूच नका, मला मला माहेरी जायचंय, पैसे द्या.
तर पण बाहेर आहे काय तुझं?
मी पाय पाय जाई ना.
नाही लय पाय दुखते ना तुझी, थोड्या पाय आला का मलाच दवाखान्यात घेऊन जावं लागेल परत परत येशील रडत तू.
हा दुखू द्या, दुखले तर हा येऊ द्या. तुम्ही कशाला नाही तर माझ्या बापाच्या घरी काय गेलं तुम्ही कशाला येता तिकडं? यायचं नाही अजिबात, मी चालले.
नाही नको जाऊ तू, ऐक शांत बस, तिथं थांब घरी, आपलं काम कर, चल रानातले काम रानात जाऊ. मी नाही गावात जाणार फिरायला.
मी नाही राहणार येणार,
मग आता काय मी मरू का? हम्म मग कुठं जाती?
मला नाही यायचं राहणार, मला माझ्या घरी जायचं.
मायाला माघारी दिवशी
हा नाही माघार नाही यायचं मला.
स्टाईल आहे ती कोणा होती की तेव्हा? मी एक काम करतो, मी बी येतो तिथे सासरवाडीत, मी बी राहतो तिथे.
तिकडं काय आहे तुमचं?
मग मला कोण तुकडं घालला?
इथं तुमची आई आहे ना, तुमचं घर आहे ना तुम्हाला.
माझी काय सोय मग, बायको काय केली मी?
तुम्ही तर आणणार आहे ना दुसरी, आणा ना मग.
मग तोवर भेटू, तोवर मी तिथं राहतो मग.
नको तिथं नको, मी चालले आता.
हा का मग उलट बरोबर, मला दररोज मग मटन चिकन मी आयुष मध्ये राहील तिथं. येतो तिकडे बघू मी कवर पुरते, तू बाप मला कवर पुरते, मी तू याला वातावरण पुरवले नाही, मग तू आई किती दिवस नाही पुरवते बघतो.
मी मला जायचंच नाही, ठीक आहे,
हा मग असं तर मग आता कशी मला गोडी झाली नाही जायचं तर राहत मग.
मला जायचंच नाही, नाही जायचं, रानात नाही येणार मी, घरीच बसणार.
मग घरी मग काम करणार. ऐक, आपण तुला ना वाटल्यास श्रीगोंद्याला जाऊ बाबा, खरेदी करूया का? साडी देतो बाबा चांगली, पण जाऊ नको.
ताडे अरे ताडे,
दादा
अयो अरे मी आव ना, मी आव ना तर
नमस्ते दाजी. आलो ना, पाहिलं नाही आला आता, सणसूद नाही आला हो.
हा
आहे का
अरला का महिन्याला येऊन नाही आला नाही तुला का बहिणीला? इथं माझी काय अवस्था चालली ते का?
सणसूद काय सण हो, काय ताई
दादा मी बॅग भरून ठेवते.
अरे मग तू म्हणजे नाटक केलं याचा अर्थ मला पण बा भांडणं करायचे आणि भावाला फोन करून बोलून घ्यायचा.
कोणाच्या आधी? अहो दाजी, पण सणसूद आला नाही का नाही?
आपण इथं आमचे लय काम चालले का,
काय चालतंय काम?
काय नाही, मी खोटं बोलते, काय नाही काम.
खुरापणी चालू आहे रानात.
तू उरकलं होतं का?
यायचं होतं मला म्हणून आवरलं होतं.
माया माझ्या गावातले उद्योग राहते, रानातलं बघायचं काय करायचं
बरं झालं उरकलं. मी म्हणलं आता परत इथं आलं ना दोन दोन तास घाली.
करणार बा.
हा तेच ना, म्हणून तर उरकून बसले होते.
मला बी थोडं का मला तुला आणून नेऊन घालावा घरी आणि माझ्या बुकच्या कामात जाय.
अरे यार बाबा, मी म्हणतो, पाया पडून राहून दे, नको नेऊ.
हो दाजी काय बुवा सणसूद काय कळेल का नाही तुम्हाला?
हो तुम्ही शांत बसा ना, असे का मध्ये आडवे येतात नुसतं कुठं जायचं म्हणलं की.
अरे तू महिन्यालाच बाहेर राहिला का
दादा
महिन्या पुढे सणसूद आल्यावर नाही तो काय काम शोध काय असलं
मग? आता माग आली दिवाळीची वेळ तर पंधरा दिवस आणून नाही सोडली तुम्ही.
त्याच्यात पंधरा दिवस म्हणजे दिवाळी झाल्याच्या नंतर.
अहो वडापाव खाऊन राहिलोय मी, म्हाताऱ्याला वडापाव आणून चारल्यात.
आणि आता काय म्हणत होते, दुसरी बायको आणायची, लंगडी आणतो, काय करतो, जातो बाहेर.
हा माया नाही लागायचं यार, तुम्हाला माहिती ना आपला नाही हिंगा मग.
हा आंधळी आणतो.
हो काय तुम्हाला पटतं का? आता कोणतं तुमचं वय काय, तुमचं चाललंय काय
नाही ना. हा, मग त्याच्यामुळे मी काय बसतोय म्हणतोय जरा भांडत झालं रोज भांडत राव, किरकिर किरकिर
तुम्हाला?
मी भांडते
होय
किरकिर मग लय सर.
मी भांडते दादा, तुला माहिती आहे मी भांडते कधी?
हा हा याच्याकडे मग वाटतं भांडत मग मी भाऊ तसा बहीणच.
झालं आम्ही म्हणजे
आता तू माझ बहिणीचीच घेणार ना, माझी कोणी घेणार का?
मग ते मला मी लहानपणापासून ओळखीच आहे ना, मला सगळं माहिती.
हा माहिती, हा बहीण लय गुणाची ना.
हा
तुम्ही असं का बोलताय?
मग मी वाईट आहे का असं माहिती तुम्हाला?
मग किती भांडत असेल हे मला रोज किती बोलत असेल.
नाही काय नक्की झालंय काय तुमचं, मला काय कळणार राव.
काय नाही, मला बाहेर आला यायचं, स- सण आलाय, चालले मी.
आता माझ्या तोंडात
दादा आलाय ना माझा, चालले मी दादा सोबत.
अरे नको जाऊ, ऐकला का काम आहे रे रानात आपल्याला.
हो दाजी येडे काय करता का?
गेल्या आठ दिवस आणून नाही सोडणार तुम्हाला.
अहो सण आहे बरं का, आणि एक कार्यक्रम धरला देवाचा, ती एक झालं त्याचं त्यानं आणून घालू.
हा. कंदुरीच आहे का?
तुम्हाला सांगू ना, तुम्हाला सांगू ना,
हा
काय कशाला कशाला येत आहे माहेरी माझ्या?
मी येतो ना मग, मी बी राहतो चार दोन दिवस सण म्हणल्या मग कापा कापी म्हणल्या मग येतो ना मग.
ह्यांना इथंच राहू द्या, लय काम आहेत रानातले, करतील ते.
हम्म
तुम्ही करा, तुम्हाला टायमाला बोलू आम्ही,
हा
हा मी करतो बरं ना, खातो वडापाव राहतो आहे ना.
तुम्हाला बोलू आम्ही बोलायचं टायमाला.
चांगली जरा वांगाळ झाली थोडंसं खायला प्यायला घाला जरा, अजून थोडी जाड होईल आहे की नाही?
काय झालंय?
हो सर,
अहो सरपंच आला, सरपंच झाले बाबा.
काय बाहेर खुसबुस खुसबुस चालू होती तुमची, माहेराला पाठवायचं नाही पाठवायचं म्हणजे काय चाललंय का?
मग तुम्ही काय आमच्या घरात का पाचशे चूर्ण ऐकता काय?
नाही ना, आम्ही चाललो होतो तिथून तेव्हा ऐकायला आला मग.
हा, मेंबरांना आम्ही चाललो होतो, तुमचं चाललंय बा माहेराला जायचं.
नाही मी बनवलंय असं आहे ना, असं दुसऱ्या घरात असं डुकून ऐकायला सवय का?
अहो काय होतं, का
हो दाजी
नाही
कानाने ऐकावं लागत थोडंफार.
नाही नाही मेंबरनीच मला सांगितलं,
दुसऱ्याच्या घरातले नाही का, आपल्याच घरचं बघावा.
आपल्या घरचं नंतर असतं ती.
मेंबरनीच मला सांगितलं घरात काहीतरी चाललंय.
चला म्हणलं जाऊन बघू.
तुम तुमच्या घरी नाही तुमच्या बायकोची तुमची भांडण होत,
आम्ही आमच्या घरात जात असतो,
मग आम्ही काय बाहेर येऊन रस्ता भांडण करतो काय?
पण तुमचा काला बाहेर आला नाही का आम्हाला रस्त्याला?
बरं झालंय काय नेमकं?
आणि कळीचा नाराज मी होऊन आला ते मग मग बहिणीची बाबा तू गेला यांचं फोनवर काहीतरी झाला असेल.
काय झालं?
हा.
नाही फोन नाही केला मी, अं, फक्त घ्यायला येणार होतं, मला माहिती होतं.
मग पाठवायचं चार पाच सहा दिवस.
आता मी म्हणलं जावा तिकडे, मी मला बी घेऊन चला म्हणून सासरवडी मी येतो.
हा
तुमचं काय काम आहे तिथं? राहू दे ना सुखासुखी दिला.
इकडून माझ्याकडून पैसे घेऊन जा, तिकडून नाव भावाचं नाव करून घेऊन.
कुठे पैसे दिले? गाडी खर्च सुद्धा पैसे द्यायना.
आता आता ते देत नव्हतं म्हणून तर मागे राहील तू नाही तिकडेच भावा बोललं असतं म्हणून तिकडे तिकडून गेली असते ना.
अहो न्या ना दोन दिवस त्यांना बी पाहुण्याला नाही की जरा काय काय फरक पडतोय सासरवडील पाहुणाला मग काय फरक?
काय करतो कार्यक्रम तर म्हणलं येतो मग.
कंदुरी दिवशीच बोलू ना, आधी नका बोलू.
अहो एक सण नाही का आला, त्या सणा टायमाला म्हणलं न्यावा आणि त्या कार्यक्रमा टायमाला हे बघू.
अहो यांचं असतं दहा बारा किलोचं बोकाड आणत्यात, त्यात जवळजवळ दीड दोनशे माणसं जेवायला बोलतात, त्यात नेमकं असं प- पळी घालून घालून ते
हा
अहो एक काम करा ना, ते काय झालेलं आमची गाई विलेली ते आंदोलन तसंच आहे ना पाहुण्याला.
हाडू नाही येत.
जाऊन
आणि हो सदस्य कसला आहे कडूचा
बारा पाहुणा काय म्हणतो दहा बारा किलो पाहुणाचा शरीर बी नाही ना बोकडा पचवण्याजोगं.
कार्य बर का?
आपण पाहुणा जरा आतमध्ये बसावा, जरा थोडं वाढावा पिवळं द्यावा असं तसलं काय नाही पंक्तीला बसलो.
नाही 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 नाही
आणि मग त्यामुळे बरोबर आहे तुम्हाला म्हणलं मी ते.
बरं आता याचा कार्यक्रम म्हणल्या कंदुरीचं पण ही बी नाही
बर का?
ऐका ऐका, हो ऐका, तुम्हाला कार्यक्रमा दिवशी
देत, तसलं बी काय नाही, आपल्या पदरच खर्च करायचा.
ऐक ऐकून घ्या ऐकून घ्या.
बोलू आम्ही जातो.
ज्या दिवशी कार्यक्रम आहे ना त्या दिवशी सांगा, आम्ही बी होणार का हो?
हं.
हा आम्हाला सांगा.
ही अहो, मला लाज वाटते तुम्हाला न्यायची नाही,
हा आपण जाऊ सगळं.
मग त्यांच्याबरोबर या,
माझी चव चव घालून घ्यायची काम होत सासरवाडीमध्ये.
तुम्हाला लाज वाटते त्यांच्याबरोबर.
मग काय ते
अहो गावात प्रतिष्ठित माणसं आहेत,
अहो चिलटाची गाणं दोन खाणारे तुम्ही माणसं राव.
अहो अहो आम्ही खाऊन खाऊन अहो आम्ही खाऊन खाऊन किती खाणार, एवढं एवढं तर खाणार.
अहो खाणारी एवढंच पण की काय होतंय माझी चव घालून ना तुम्ही येताना मलाच शिवाय देता.
हा
नाही नाही, किलो किलो दोन किलो नाही जरा मला.
दादा चल आपलं.
हा
यांचं काय गुराळ कवरच चालणार आहे.
हा
चाललीच का तू?
हा
हा चाललेच. बरं पैसे देता
बघतो तुमच्या बहीण भावाचं
ते म्हणते खाणं कसं आहे माहिती का?
का नाही?
बहीण भाव बघतच नाही.
हा बघ.
हो बर का, गोडी गोडीत अं, घ्या, जाऊ दे त्यांना चार दिवस माहेराला, तुम्ही थोडं समजून
हम्म. हा.
सरपंच एक काम करा, आपल्याला नाही एखादी पोरगी पकडली आई त्या नाही बाया बघा एखादी आई त्या
घ्या.
हा बघा बघा.
अहो यांचं वय काय चाललंय
पोराची
बघा आता काय
कुठे?
हा
मग तिला रानात ठेवू आली
नाही नाही, हे हे बरं का,
हा
पोरं लग्नाला येते ना, ह्या बाबाला लग्न करायचंय.
हे आपल्या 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 गावात अशी प्रथा नको आहे.
अक्का आम्हाला माणसं लागते तिथं, माणसं नाही तर
कसं आहे, आहे ती दोन रथाची चाक ती
काय वाईट लागलो मी.
म्हणजे एकीलाच वाईट लागले का?
व्यवस्थित व्यवस्थित चालवा. दुसरं तुम्ही म्हणता कुठून मला आवाज आठवली आणि ही ब्यात करून आणली.
घ्या घ्या ऐका,
दोन बायका सांभाळणं म्हणजे अवघड नाही, लय अवघड आहे.
अहो पहिली हक्काची असेल, दुसरी माझ्यासाठी केलेली असेल ना ती डोक्यावर बसती.
ती कमी कमी रानात काम करणारे बघा बघ.
अहो बसून राहिली तर बरं आहे, बसून कार्यक्रम करते डोक्या बसून.
झालं, हे असं करू नये. हे मी सांगितले, आम्हाला जायचंय, आम्ही निघतो हळूहळू.
आणि सुखासुखी पाठवा, आपण मागून सुखासुखी जाऊ.
हा
हा
आता काय पैसे पाहिजे तुला? भाऊ नाही आला तुला म्हणलं पैसे लागतात काय तुला?
अहो
आणि बर का
खर्चायला थोडेफार आपले जवळचे.
कसं करतात भाऊ कोण घेत
बर का, ब भांडणं बिंडणं काय करू नका आणि व्यवस्थित जाऊ दे त्यांना माहेराला आणि लवकर आणून सोडा.
बरं घेते मी भाव करून, थांबा तिकडून बघते तुमच्याकडे.
आणि कार्यक्रम असला तर आम्हाला सांगा.
तिच्या
चला आपल्याला जरा काम आहे पुढची, या का.
आम्ही येतो दादा, चला.
हो.
तिच्या याला गावात तर ती मला मोठी मिटवावं लागते आणि घरची मिटवायला दुसरी माणसं यायला बघ आली आमच्या.
आम्ही बोलवलं का त्यांना? आम्हाला माहिती आहे का?
हे तुमच्या बहिणीमुळे जग मारायचं आहे काम झाले.
नाही नाही आम्ही बोलवलं का त्यांना?
मग मी काय केलं?
मग काय ठेव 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 वाढव झाले सारखं भांडणं. ती म्हातारी कुठं भांडे आपली तीच काय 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 करतील काय
तुमच्या गावाचं कोण काय आहे आम्हाला तरी माहिती आहे. तुमच्या गावाला कोण कोण सरपंच, कोण सदस्य आहे, हे तर माहिती आहे का मला?
नाही नाही.
हा मग बोललं मी बोललो मग तुमच्याकडे बघून आले का?
आता तुम्ही तेवढं केलं पण का ना बाबा तुमच्या बहिणी.
ताडे आपलं चल आणि चल चल हिला- आणि आम्ही तुम्हाला सांगून दिलं.
चला.
आणि नाही दोन दिवस मागे राहून ठेवलं मी तिथं असा असा ताईट होऊन येईन ना, मग तुमचा कार्यक्रम बोलावतो मग.
अहो काय तुम्हाला नाही आलं. थोडे सुधरून राहा.
सुधरू मग काय आता हे येड्यावर करतो काही.
चला जातो मी.
हा जा. डोकेदुखी झाली बा सगळी लई. मी ना तसाच आणि ती बायको तशीच. काम धंदा नाही यांना काही. हिला नुसता नटापटन करा. तर रानातलं काम पडल्यात काय झालंय, तिने दिलंय सोडून प्रपंच, अजिबात ही काळजीच नाही ना. पण मलाच जावं लागेल रानात आणि काय.
हा, गाडी व्यवस्थित.